पुण्यातील कुख्यात गुन्हेगार gajamarne याची sangali कारागृहामध्ये आता रवानगी करण्यात आलेली आहे. gajamarne याला sangali कारागृहामध्ये आणण्यात आल्यामुळे sangali कारागृहामध्ये पश्चिम महाराष्ट्रातून बंदोबस्त आता मागवण्यात आलेला आहे. भाजप कार्यकर्त्याला कोथरूडमध्ये मारहाण केल्याप्रकरणी gajamarne याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करून त्याला पुणे पोलिसांनी अटक केलेली होती. gajamarneची आता sangali कारागृहामध्ये रवानगी करण्यात आलेली आहे आणि या कारागृहामध्ये police बंदोबस्त देखील वाढवण्यात आला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील. स्वप्नील, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच प्रथमेश, पुण्यातील कुख्यात गुन्हेगार gajamarne याची sangali कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. gajamarne याला sangali कारागृहात आणण्यात आल्यामुळे sangali कारागृहात पश्चिम महाराष्ट्रातून बंदोबस्त देखील मागवण्यात आलाय. भाजप कार्यकर्त्याला कोथरूडमध्ये gajamarne याने मारहाण केली होती, यामुळे त्याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करून त्याला पुणे पोलिसांनी अटक केली होती. gajamarne याच्यावर मोका अंतर्गत कारवाई केल्यामुळे त्याची आता sangali कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. sangali कारागृहात एकूण 4 बॅरॅक असून याच बॅरॅकपैकी सेंट्रल बॅरॅकमध्ये त्याची रवानगी करण्यात आली, त्या बॅरॅकमध्ये त्याला ठेवण्यात आले. परंतु असे असले तरी gajamarne याला ज्या सेंट्रल बॅरॅकमध्ये ठेवण्यात आलं आहे त्या बॅरॅक बाहेर कडक बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. त्यामुळे कारागृह प्रशासन देखील आता अलर्ट मोडवर आले असून कारागृहातील सर्व वॉच टॉवरवर देखील बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच कारागृहाच्या भिंतीवर कार्यान्वित असणारे इलेक्ट्रिक करंट कुंपण देखील आता अधिक क्षमतेने कार्यान्वित करण्यात आले आहेत. gajamarne याला sangali कारागृहात ठेवण्यात आल्यामुळे आता या ठिकाणी प्रशासन जे आहे ते अलर्ट मोडवर आल्याचं पाहावयास मिळतंय. प्रथमेश.
नक्कीच स्वप्नील, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.